काय म्हणते वा सून काय म्हणते? हो माय बाई रंजूबाई काही आल्या हो तुम्ही? सकाळूनच आली वा मी, आता चालली. बाप्पा लयच घाई घाई आलते एवढ्या कोण होतं एक काम भाऊच्या अंगात आलती. हं, पण म्हटलं चला इकडून चक्कर मारून या. आता येटाय चक्कर मारल्याशिवाय जा नाही वाटत हो माय बाई, पाय नाही निघत. आलं आणि घरात निघून चाललं गेलं तर घरी गेला रुक रुक वाटते, तुमच्या संग बोललो तेवढंच बरं वाटते. कसं वाटते जाऊ दे बाई, गेलो तर झाला सकाळच्या भेटी. हो मग काय तर, आणि बिना भेट घ्यायच्या जाता का? या अंदर. नाही अंदर गिंदर नाही येत, आता मला जा लागते, नाही तर मग तुला तर माहित आहे मी तर येतच होती, पण तशीच मला बोलायचं होतं, म्हटलं बोलून जाव सगळ्याच्या भेटी घेऊन. काय म्हणते सून चांगला आहे? हो चांगला आहे, बरं आहे माय बाई. <laughs> चांगला आहे चांगला आहे. हे घरी नाही वाटते का हो? कोण सुदामाची बायको? अ, नाही ते तिच्या बहीणच्या घरी जायला आहे. असं का? काय माय बाई? अ माय ते तिच्या बहीणची सासू मेली तर तर ती गेली तर मग राहिली बाई ते. त्या सुदामा भाऊलेच तर मागरून स्वयंपाक चालू आहे. माय बाई हो, मग तर बहीणची सासू मेली हे का दादीच राहते का तर ती? काही आहे माय बाई, नवरा इकडे घर- बा- भाकर मागते. धन्य बाई बायाची तर. तिला काय राहा लागते, मातीवर गेलं चाललं आपलं, तिरवीवर जाता येते सोयरा माणूस. अ, आता आप आपले विचार, आपण काय कोणाला सल्ला द्या फुकटचा. <laughs> ये ना बाई, आता लोक चहा शिजला असता माय. हा दारातल्या दारातून जाता का? तुमचा भाऊ भलेच बोलली म्हणती बाई आली न तो चहा नाही केला का? या अंदर. अहो माय मला हातचा सोडा, सुनेच्या हातचा घे ना आता. कशी करते पाहत खरी येते का नाही तर? <laughs> येते माय बाई. आजकालच्या पोरी काय शिकवा लागते माय बाई, त्या फोनात पाहून शिकतात त्या, तेले का शिकवून या लागते का? आय बातच पाहतात आणि बातच करतात. <laughs> ते काय तर काय हो असून बाई, माय बाई व ड्रेसी घालते का? यो बाई मंजू, या त्याला ओळखलं का? हो एक ते कायले लग्नात पाहिलं तर का लग्नात का तिचं काय ध्यान राहते ते नवरी. <laughs> कुमारची आत्या हवं मी. हो का? <laughs> या ना आतमध्ये. सांगा आता ती नाही म्हटलं या, आता तर या. काय करा माय तू बी व. अ बाई मला जायला लागते ना माय, अजून दोन तीन घरं राहिले हिंडायचे. <laughs> असं भेट घेतलं तोंड घातलं घरात चाललं आपलं. काय म्हणते सासू चांगली वागवते का नाही तुले? नाही तर सांग मी तुझी मायच हाव. हा सांग काही कंप्लेंट आहे का सासूची? काही त्रास गिरास देते का? सांग मा तोंडावर, ती येन मी हा सगळी होऊन जाऊ दे. <laughs> नाही आई काहीच त्रास नाही, <laughs> मस्त आहेत. <laughs> हा तेच म्हणलं. अमाय वहिनी नाही तर म्हणसान पोरीले विचारलं मला नाही विचारलं, तुम्ही सांगा काही मा पोरीचा त्रास नाही माय. आता तुमच्या पोरीचा काय त्रास असणार माय? हा तुमची शिकवण, तुमच्या पोरी तुमच्याच सारख्या हुशार, काय त्रास देतील माय बाई? हा मग तेच म्हणलं, आमच्या पोरीत खोट काढायला जागाच नाही तुम्हाला. <laughs> नाही माय बाई, माय हुशार आणि पोरी त्याच्याही पेक्षा हुशार. मंजू जाय बरं पटकन पटकन एकच सिंगल चहा शिजू, त्या बाईला टाइम नाही, एकच सुख ठेव, मा ठेवू नको, बाईचाच ठेव जाय. हो बाई. अहो वहिनी राहू दे ना, अहो बाई राहू दे, ओ बाई, बाई मी डबलच्या बारीने येतो ना माय. चला डबलच्या बारीने येता तर काय काय आहे का बल्ल्या वरच्या वर येता, बारा बारा महिन्यात येत ना माय बाई. काय काम होतं माय बाई एवढं, घाई घाई आल्या ना घाई घाई चालल्या लागे होतं एक लय अर्जंट होतं माय बाई, म्हणून आली एवढी धावपळ करत. असं का, जाऊ द्या बसा.
का बाई, आज काही कर लागत नाही का संध्याकाळी स्वयंपाक? नाही आई, सकाळच्या सहा पोळ्या आहेत आणि भात पण आहे. आणि हे याच्या बाबाचा फोन आला होता, ते अं, त्याच्या मित्रासोबत जेवायला चालले, ते जेवण करूनच येणार आहेत. असं का? पण बाई मग आपलं होईल का मग? आपण चौघायचं जसं बबड्या तो सासरे जेवतील, मी हा, बाबूसाठी काही कर लागत होतं. ताजी मग खिचडी खिचडी लाव ना मग उशीक. हा सामाई खाते आणि उरले सुरले आपल्याला होते मग निपूर शिपूर. हा नाही असं करतो ना, शेवड्या करतो ना, दूध आहे उरलेलं, म्हटलं शेवड्याच करतो. अं, बबड्या खाते, बाबाला आवडतात शेवड्या. अं, येले देता येतात थोडीशा, येले काय चालत नाही? काय बबड्या शेवड्या खाशील का? हा <laughs> शेवड्या करतो ना आई मग. अ, कर ना मग कर. हो तसंच राहील तर शेवड्या लय आवडतात ते. आता ते दुधाच्या ना नाही तर तुला तर माहित आहे घरची गाय होती ना त्याला तर तेले शेवड्या लागत की नाही, ते दुधातला आवडतात, ते फळणी गिळणीचे नाही आवडत तेले. पण आता ते गाय आटल्याच्या ना ते अं, इकडच्या दुधात तर ते गुलशक नाहीत खात, त्याला पटतच नाही. पण आता हे चहा पाण्यासाठी आणतो हे करतो, मला म्हणतातच चहाच्या बाबतीत काय लेक चहा पितो पण घरच्या दुधाचे सर नाही येत चहात. <laughs> मी म्हणतो हो तेले असं आहे पाय, नुस- निरा दुधात चहा पाहिजे दिले पहिल्यापासूनच. हो अव म, मी लग्न करून आली की नाही तो आ- आपल्या घरी तीन तीन म्हशी होत्या ना माय बाई, तीन काय चार म्हशी होत्या. हो चार चार म्हशी होत्या ना माझ्या सासऱ्याजवळ. मग काय दुधाचा धंदा होता ना हो यायचा. अन मग काय हो घरचंच दूध. मग हे लेकरायला काय भाजी न गिजी का आले मग बुडी कर जशी वरण येणार रांधे माई सासू, अन दूध दही ताक अन घरचं तूप. मग साजरे दुधा तुपात वाढायला आहेत हे येईल म्हणून तो असा भाजी न भाकर कोळलं कोळलं आवडत नाही, रसरशीत खायला येत नाही हे. <laughs> हो ना <laughs> दुधाचा धंदा होता ना. आता बाबाला म्हटलं ना म्हैस घ्या, म्हटलं नाही का मी त्या दिवशी, तर बाबा म्हणतात बाई कोण करीन. <laughs> हो ना बाई आता होत नाही ना, गोडी माणसं पाहिलं नाही का. मग अं, त्या माय बाई त्या अं, दिगंबरले सगळं ते लाडू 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 वागवणं चालू आहे. आता बाय दिनूचं रिकाम पण होत नाही, सकाळून ड्युटीवर जाते. बबड्याचं तर माहिती शाळा, त्याचं ट्युशन तेच आहे, आणि ते शेण काढणं आणि हे न ते त्याच्याच्यानं होत नाही आता. नाही तर अहो ते तर एका पायावर म्हैस वागवत होते दुधासाठी आणि बाबूसाठी. लेकराले दुधाचे ते लय मन दुखते त्याचं, म्हणतात लेक आता लोक घरी दूध होतं श्यामा आता दूध प्याजोगतं सरा समजा खाय प्याजोगतं, आपल्या घरी दूध नाही आता. तर ते गायचं म्हणत बाई हे गाय अं, आता आटली जशी तर एक गाय घेतोच म्हणत. आता घ्यायचं कसं बाई, दूध जसं कमी काढ लागते, म्हशीचं दूध काढायला छाता लय दुखते. हो नाही असे थोडी आई आता होतेच ना, ते काकूच्या घरचं चांगलंच देतात ना ते दूध.
<laughs> दूध नाही देत मी, दूध नाही आहे, दूध विकत आणा लागते. काय हो भोबळ्याले, ऐ दूध पाहिजे का? दूध दे ना हो बाई, मागू राहिला तर दे ना. नाही काय घरी दूध? थांब मी आणतो, मन करणार घरी अशीनच. आवाई राहू दे, ते त्याला नाव काढलं म्हणून म्हणते त्याला काय. आता तर मुरमुरे खाल्ले त्यानं. अरे भूक लागली का? हो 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 दूध देतात दूध. हो हो, माझ्या गोष्ट सांगा लागते ना त्याली. हम्म, हो रे बाबू, आपल्या घरी लय होत्या बापा, लय होत्या दुधाच्या म्हशी होत्या साजऱ्या. तू आबा लहान होते ता वक्ती <laughs> आणि तू लहान आहेस ता वक्ती. पाय एक गाय आहे आणि ती माय माऊली कोई जनते काय सांगा, दूध प्यायला भेटते माय नाताले. <laughs> मग विकत असतील आहे ना घरी, खा प्यान उरलं ते विका. अव माय बाई उरलं ते, माय सासू लय चिकट होती, लय कंजूस बाई. मग ते त्याच्यावरच अं, भागवलं ना. हा घरी का वावर होतं का काय होतं, दुधाचा धंदा होता मा सासऱ्याचा. मग त्याच्यावर केलं ना मग एवढं मोठं वावर हे ते. मग व माय बाई घरी लेकरायला काढून ठेवा आणि बाकीचं उरलं सुरलं सारं का असं होतं. मा सासूचं काम लय कंजूस होतं माय बाई. आणि मा घरी काय पांडू मामाच्या घरी काय अं, म्हशी गिशी काय नव्हतं माय बाई. आणि मला खरं सांगा तुला तर माहिती आहे, अजूनही मला दूध नाही आवडत आणि मी काय दूध पिऊ नाही. मला म्हणे हेंद्री हाय ना रे हे, बापाच्या घरी काले पाहिलं अ ती काय धक्कीन तिले, अशी म्हणे माझी सासू. <laughs> मी म्हण मला रागती रागी. मग मी म्हण मला अशी म्हणते बापाच्या घरी खाल्लं नाही, मला भला फुगा आहे. <laughs> हो का? कुठे गेला काकू? स्वीटू घरी नाही का? माय, कोण आलं बाई? कोण आहे? माय दरवाजा उघड ठेवला काय स्वीटू त्या? हो बबड्या होता खाली, बबड्या असेल ना मग?
बुबे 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 बुबे.
ए बबड्या म्हणते का? काका म्हणायचं, काका मारते ना मग. मग सांगू नको काका मारते, काका म्हणायचं, बबड्या म्हणू नाही. पायाई किती भादरवून राहिलो. मी बबड्या म्हणते ना, ते म्हणते बब्या बब्या. <laughs> मग काका मारतात, मला सांगू नको, काका म्हणा.
बुबे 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 आजू आजू बुबे.
कोण आलं पाय बरं बाई? अमा ये पिंकी वय, मी म्हणून राहिली कोण आलं. <laughs> ये वा. बापरे इकडे आहे का बसलेले? <laughs> ए श्यामा आ? <laughs> ये पिंकी बस. हो मी बाहेरूनच आवाज दिला. आता निधी गेली ट्युशनले आणि मग आली इकडे. दारात आवाज दिला तर काही कोणी आवाज नाही दिला, म्हटलं चला घरात असतील. <laughs> हो बसलो होती. <laughs> बबड्या होता ना खाली? नाही मी आवाज दिला, कोणीच नाही खाली. बाई बबड्या गेले वाटते मग. <laughs> दरवाजा उघडाच ठेवला होता नाही? हो दरवाजा उघडाच होता. का नाही श्यामा? आ आलाय नाही बापा आमच्या घरी तर. निधी दिदी विचारे श्यामाने आला.
दुबु दुबु
<laughs> त्याच्या काय गोष्टी ऐकतं, ये बस. नाही, मी निधीला सोडलं आणि आली बाहेर, झाडून नाही राहिलं काढायचं संध्याकाळचं. आता निधीची गाडी गेली, म्हटलं चला काकूसोबत बोलून या. <laughs> अं, काय म्हणते माय भाऊजय, फोनगिन करते काही? <laughs> अं, हो केलता, वहिनी नाही केलता फोन आणि मी केलता. <laughs> चांगलं आहे. माझ्या घरी बोलवून राहिली मी त्यांना जेवायला आता दोघाईले. असं का? <laughs> सांगतो माय कोणा दिवशी बोलावतं तर मी बी जेवण करीन ना मग. मला बी बोलायचं राहिलंच ना. ये दिनू म्हणे मले बोलाव, मा म्हणलं थांब ना पिंकी बोलाईनस, मग आपण बोलावू म्हणलं. <laughs> हो आता बोलावते. आई काय म्हणे, अं, मी म्हणजे आधीच म्हटलं होतं जसं दोन चार दिवसाच्या आधीच जसं अं, आली तर म्हटलं आईला म्हटलं दोन तीन दिवसानं मी फोन करतोच म्हटलं, या दोघाईला पाठवून देजो. आई म्हणे राहू दे, सव्वा महिना झाला की पाठवीन. मग अजून मी फोन केला, म्हटलं असं थोडी आहे सव्वा महिना होऊ द्या आणि जा, असं थोडी आहे म्हटलं, येऊ दे म्हटलं. हा मग त्यात जेवायला जायचं काय, लग्ना गिग्नात नाही जात कोणाच्या, अक्षदा पडतात डोक्षा डबल तर असं म्हणतात, पडतात ते राहतात आपापल्या इकडल्या न्याऱ्या न्याऱ्या. म्हणजे आले आले काय आहे मग केळवण करायला काय नाही नाही साजरं वाटते ते नाही हरी किती चान्स भेटते इंडियाचा. <laughs> मी तर फोनही नाही केला माहितीले. त्या रोजी एक दिवस केलता, लग्न झाल्यावर दोन चार दिवसानं जसा असाच केलता. म्हटलं बाई कसं आहे असा आहे तसा आहे, त्यापासून केलाही नाही, तिनेही नाही केला. आता काय हो माझ्या घरच्या धंद्यात गुतकेशीन. <laughs> आता नाही नाही घरचा धंदाही भारी जाते ना. आपण म्हटलं काय आले माय नेहमी नेहमी फोन करा, नाही नाही केला तिले फोन. हो नाही मी करत असते फोन. हो बोलतात मस्त बोलतात, स्वभाव मस्त आहे ना. हो. <laughs> अगं स्वभावाचं टेन्शनच घेऊ नको, त्या मामाचा मम्मीचा तर त्याचा स्वभाव चांगला आहे ना, आणि मामा मामीचं वळणच चांगलं आहे, तू काहीच टेन्शन घेऊ नको. हो ना बाई, म्हणून तर मला या संबंधावर जोर होता. <laughs> काकू मी तुम्हाला काय म्हणू पहिलेपासून, काकू हे पा हा संबंध थोडसे काय नाही हुकला नाही पाहिजे, कारण कसं आहे मला एकुलता एक भाऊ आहे. हा माय आई बाबा काही लय लोक नाही त्याच्या घरात, अन सून चांगली भेटली आता टेन्शन नाही आहे की नाही. एखादी आली असती तिथं तर काय करावं माय आई बाबांना. हो बाई बराबर आहे माय. <laughs> का ग तू म्हणस कुमारचं कुठे जॉईनिंग आहे, लागणार आहे का काही करणार आहे तुम त्या दिवशी सांगच मला रिसेप्शनच्या दिवशी. काय मग त्याचं कुठं जाणार आहे का तो? आम इले काय सांगावं आता, अजून त्याचं काहीच नाही. <laughs> हो ते म्हणजे त्याचं चालूच आहे ना. <laughs> हा चालूच आहे त्याचं. ते त्याला कसं त्याच्या मनासारखं काही जॉब मिळून नाही राहिला त्याच्यानं मग अन त्याचं काम तुला तर माहीत आहे <laughs> कसं आहे तर, त्याला सगळं पद्धतशीरच पाहिजे. पण त्याचं चालू आहे आणि त्याला नोकरी लागती ना, एम एस सी झालेला आहे ना तो, नाही काही तर छान नोकरी लागतेच त्याला एखाद्या शाळे गिळेवर.
नोकरीपेक्षा म्हणू का पिंके मी तुले, हे पाय दोघे जण शिकेल आहे. आमची मंजू एम एस सीच आहे ना माय, एम एस सी मॅथ आहे ना व शेटू, मला नाही कळत माय त्यातलं, मॅथच म्हणे ना ते गणितातच करेल आहे ना माहिती ना. हो हो एम एस सी मॅथ आहे ना ती. मग तो भाऊ बी तेवढा शिकेल आहे ना काय. हे पाय मी तर म्हणतो दोघाही ना साजरं ट्युशन घ्या माय बाई, नोकरीवाल्यापेक्षा कमाई होते साजरी. दोघंही नवरा बायकोन साजरं ट्युशन घ्या, अलग अलग वर्गाचे लेकरं अलग अलग शिकवा. आता तो बाबाचं घर का लहान आहे मोठं आहे, नाही तर मग अकोल्यात अं, खोली गेली भाड्यानं घेऊन तर ती ट्युशन घ्या. गावात जशा कमी चालतात जशा शहराच्या ठिकाणी जसं फरक पडते फी गी याचा त्याचा, अं, तर ती खोली अं, घ्या एखादी अशी भाड्यानं आणि तर ती ट्युशन घ्या. येणं जाणं करा, दोघं जण असले तर एका पेट्रोलात काम होते. जा कुठे नोकरी ले, नोकरीचं काय खरं आहे हो माय. करायचंच असलं काही तर मिल वाटे असं करा बाई, छोटा मोठा काही बिझनेस करा, स्वतःच करावं काहीतरी. कुठे हो नोकरीच्या भरोश्यावर, जो तो नोकरीच्या भरोश्यावर बशीन तर किती जणांना लागतील माय नोकरी. नोकरी आहेतच किती लागतातच किती, उगाच त्याच्यापेक्षा तर आपलं अं, स्वतःच काहीतरी सुरू करा छोटं मोठं. मी तर या मताची हाव. मी आता मा बालीलाही म्हणलं, ते बाली बसून राहिली याची अभ्यास करू दे आणि त्याची परीक्षा देतो आई तिला तर म्हणलं बाय त्याच्यापेक्षा ट्युशनाच्या इकडेच लक्ष दे, देव इकडेच लेकरं बाळव म्हटलं, हेच मस्त आहे म्हटलं. घरच्या भाकरवर दिवसभर बाई घरात राहते, टेन्शनचं काम नाही. हा घरी आलं गेलं लेकरं होय नोय नवरा सगळ्याच केल्या जाते, घरावर लक्ष राहते. अ माझ्या घरातली बाई सकून गेली आणि संध्याकाळी घरी नसले तर घर वाऱ्यावर राहते. हा लेकरायला वेळेवर खायला भेटत नाही, नवऱ्याला वेळेवर खायला भेटत नाही, घरी पाहुणा आला त्याला चहा भेटत नाही, काय फायदा हो मग? हो काकू तेही बरोबर आहे, पण कसं अं, नोकरीचं फिक्स राहते, प्रायव्हेटवाल्याचं मग असं हे नाही राहत ना. म्हणजे आता नोकरीच कोणती सरकारी लागते म्हणा, पण त्यातली गोष्ट नाही ग पिंकी, असं काही नाही. वर्क फ्रॉम होमवाले भरपूर कमावतात बरं, फक्त त्यांचं दिसत नाही, बाकीचं नाही, पण त्यांचं कमाई खूप असते. पगाराशी मतलब काय, घरातून बाहेर जाऊनच कमावणे काय आणि घरात बसून कमावणे काय, उलट ते यांचं शिल्लक होते. गाडीचं पेट्रोल लागत नाही, जायचा खर्च लागत नाही, काही नवीन साड्या लागत नाही, काही जा लागत नाही, घरी भांड्याला धुण्याला बाई लावा लागत नाही, बाई घरीच असते. <laughs> वर्क फ्रॉम होम म्हणाले उलट शिल्लक पगार पडते, पगाराहून दहा हजार शिल्लक कमावतात ते. हे घरचे काम मग याच्यासाठी बाई लावली तर सारखंच पडते ना. असं नको म्हणू, वर्क फ्रॉम होम वाले जिंकीतच आहेत. हो बिचारे ते बरोबर आहे. सांग उभीच्या उभीच आहे, ये बस, कुठलं उभी राहत मग बस इकून. नाही हो काकू जातो ना माय, माय सासू येईन ना मला शोधत, कुठे गेली कुठे गेली, झाडझूड राहिली ना करायची, कपडे राहिले काढायचे. माय सासूला तर वाटीन गेली हिंडायले. <laughs> जातो बाई, मी तेच सांगायला आलती की मी बोलवून राहिली बहिणीले आणि दादाले जेवायले, म्हटलं काकूले सांगा. हो माय बाई बरं सांगलं. हा बाय तुलाच सांगून देतो, ते आले की तो घरचं झालं की दुसऱ्या दिवशी मा घरचं जेवण. हा ते येतीन त्याच्या मला आंधील्या दिवशी सांगून देतो की आ- उद्या येतात बा जसे, हा आम्ही बी सोयीत राहतो. मग डबल तेल मला बोलावणंच आहे, मग त्याच्या का दोन चक्रा करता, एका चक्रातच त्याचं काम होते. मी बोलावूनच राहील तीन तिले द्यायले.